विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातून उभारलेल्या ब्राह्मण आंदोलनामध्ये आता संपूर्ण महाराष्ट्रातून ब्राह्मण समाज सामील होताना दिसतो आहे. केज येथील ज्येष्ठ पत्रकार व विचारवंत धनंजय कुलकर्णी यांनी ब्राह्मण समाजाला पहिली हाक दिली. याबाबत महाराष्ट्रभर फिरून त्यांनी समाज जागृती केली. ब्राह्मणांना नोकरीमध्ये आरक्षण मिळावे, ब्राह्मण समाजाच्या उन्नतीकरता आर्थिक महामंडळाची आवश्यकता असल्याचे समाजाच्या त्यांनी ध्यानी आणून दिले. सुरुवातीला धनंजय कुलकर्णी यांच्या या भूमिकेला कोणी गांभीर्याने घेतले नाही, पण मोठ्या जिद्दीने कुलकर्णी यांनी हा लढा अविरतपणे पुढे चालू ठेवला. यामुळे याचे लोण मुंबईतल्या मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यापर्यंत आता पोहोचले आहे. महाराष्ट्रातील विविध ब्राह्मण संघटना आता या मुद्द्यावर एकत्रित येऊन आवाज उठवत आहेत. मंगळवार दिनांक बावीस जानेवारी रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर मोठ्या संख्येने राज्यातील समाज बांधव एकत्रित येणार असल्याची माहिती धनंजय कुलकर्णी, श्रीनिवास केजकर, श्रीराम शेटे व श्रीधर खोत यांनी दिली आहे.
दिनांक बावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सकल ब्राह्मण समाज महाराष्ट्र, समस्त ब्राह्मण समाज महाराष्ट्राच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. या आंदोलनात ब्राह्मण समाजाच्या सध्या समोर असलेल्या समस्यांचा समस्याच्या पाठपुरावा म्हणून आपण हे आंदोलन करत आहोत. यामध्ये ब्राह्मण समाजाची सध्या जी अवस्था आहे, म्हणजे ब्राह्मण समाजाच्या हितासाठी एक कायदा करण्यात यावा की ब्राह्मण समाजावर कोणीही उठतो आणि काहीही बोलतो, काहीही टीका केली जाते, ब्राह्मण महिला संदर्भात बोलल्या जातं. यासाठी ॲट्रॉसिटीसारख्या कायद्याची गरज आहे आणि ब्राह्मण समाजाचे असतील किंवा महापुरुष असतील यांच्यावर जर कोणी काही बोलत असेल तर त्याच्यावर ॲट्रॉसिटीसारख्या कायद्यानं का कारवाई करण्यात यायला पाहिजे, अशी एक मागणी आपण घेऊन जातो. ब्राह्मण मुलांना व्यवसायासाठी परशुराम आर्थिक विकास मंडळ असेल किंवा आर्थिक आयोग असेल, जे काही नाव द्यायचं असेल ते शासनाने द्यावं, त्यामध्ये पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात यावी अशी मागणी आपण करत आहोत. त्याचबरोबर शिक्षणात संपूर्ण शिक्षण हे ब्राह्मण समाजासाठी मोफत करण्यात यायला पाहिजे, कारण ब्राह्मण समाज आणि इतर याच्यामध्ये तुलना केली तर फीसची फार मोठी तफावत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ब्राह्मण समाजासाठी वसतिगृह करण्यात यावी अशी मागणी आपली आहे. कुळात गेलेल्या जमिनी परत मिळाव्यात या मागणीसहित यासारख्या अशा अनेक मागण्या घेऊन ब्राह्मण समाजाच्या समस्या घेऊन आपण सरकारसमोर भांडत आहोत, सरकारला मागण्या सांगत आहोत, समस्या सांगत आहोत. या समस्या सांगण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक गावातून ब्राह्मण समाजाचा प्रतिनिधी तिथं येणार आहे.
लाखोचा समुदाय जमा होईल, त्या समुदायासमोर <clears throat> सरकार म्हणून सरकारची भूमिका मांडेल. परंतु आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण समाजाच्या मागण्यासंदर्भात एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठलंही आंदोलन झालेलं नव्हतं. ते आंदोलन आता समस्त ब्राह्मण समाज म्हणून आपण उभार करत आहोत. बावीस तारखेला संपूर्ण राज्यातील ब्राह्मण समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
वीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी जे मुंबईमध्ये धरणे आंदोलन होणार आहे, यासाठी सर्व समाज बांधवांनी अवश्य उपस्थित राहावं. ज्या आपल्या समाजाच्या समस्या आहेत याचा विचार सरकारने करावा, यासाठी एकत्र येणं अत्यावश्यक आहे. यासाठी सर्व समाज बांधवांनी अवश्य त्या ठिकाणी येऊन आपला वेळ अमूल्य असा वेळ त्या ठिकाणी द्यावा.
आप इस चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियाँ मिल पाएँ।